हा, बोल विठ्ठल विठ्ठल. खरोखरच आतापर्यंत जे भारुड झाले ते गात्यालाच भारुड म्हणलाव आणि इथून सुद्धा गात्यालाच भारुड होती. जन्मामध्ये कधी गाता सोडलो नाही मी जन्मामध्ये, कारण मला दुसरं हायच काय काम. का शेताला जायचं नाही मला, का शेतात काम होईना मग. हा कधीच कधीच मी गात्या हा खेळा मी जोडून म्हणेल पण गात्याशिवाय भारुड म्हणलो नाही मी आतापर्यंत. मला काय करावं आता, लई बोलत होता परंतु लागले संपर्क जवळचे लागले, काय करावं.
हा हा बोला.
हा लागले जवळचे मला म्हणून बोलता येणं हरे नकर.
हा
हा म्हणून म्हणायचं आहे.
हा
हाय काय ढोरा पुढे घालून मिष्टान्न,
हा
गाढवाच्या अंगी चंदनाची होती म्हणा.
वा,
गाढवाला चंदन किती जरी लेपलं तर ते ते हुकंड्यात लोळल्याशिवाय राहीना बरं काय, सवयच आहे ना.
तुझी सवयच आहे ना.
हा दुसऱ्याचं ऐकले ते असलं होते. हा म्हणून म्हणायचं आहे गाय काय ढोरा पुढे घालून मिष्टान्न आणि खराशी लेपन हे चंदनाचे. डुकराला किती चंदन लावलं लेपन चंदनाचं ते ते काळ ते काळच राहते बरं का.
हा
म्हणून खराशी लेपन चंदनाचे रे, खराशी लेपन चंदनाचे रे. नको नको देवा या खळाची संगती, संगती नको म्हणतात तुकाराम महाराज.
हा
नको नको देवा या खळाची संगती आणि नेऊन अधोगती घालील यमा म्हणून खराशिले पण चंदनाचे रे, खराशिले पण चंदनाचे रे, खराशिले पण चंदनाचे.
काय शेजबाज माकडा विलास, अरे हे अलंकार नाश करून टाकी.
हा.
माकडाला किती जरी सोन्यानं लेपलं, सोनं घातलं, चावून चावून थुकणारच होय ते.
हा. हा. ठेवच ना ते.
ठेवच ना.
हा.
हा, इमानदारनं काय की तुम्ही म्हणलेलंच म्हणतो आता.
हा.
हा, तुम्ही काही म्हणा आता. काय काय शेजबाज माकडा विलास, अरे अलंकार नाश करून टाकी आणि खलाशी लेपन चंदनाचे
हा. ए,
तुका म्हणे काय पाजोन नवनीत सर्पाविषतीत अमृताचे. तुका म्हणे काय पाजून नवनीत आणि सर्पाविषतीत अमृताचे.
हा.
मामा काय म्हणतात आजो?
हा, काय नाही.
अक्कल नाही गाढवाला खाते चिपाड, वडून मारा थोबाडावर पाडावर राताड.
हा. बरोबर.
मला सांगा, गाढव चिपाड खायना तर काय पुरणपोळी खाते?
त्याला काय बी खालतीच करणार.
गाढव चिपाडच खाते घेऊ.
हा.
उकडल्यामध्ये चरते गाढव, चिपाडच खाणार होय काय? त्याला ताट मांडून पुरणपोळी पाच पक्वान्न ते एका ताटात जेवणार होय काय? म्हणून म्हणायचं आहे, ह्याला आणलं कुठून?
हा. होय.
कुठून आणलं बरं याला?
शाबास.
हा, याला आणलं कुठून?
हा.
लोक सारे लावलं उठून
होय.
आणि दिवस निघायच्या पहिले याला लावावं मिटून. दिवस निघायच्या पहिले याला, दिवस निघायच्या पहिले याला लावावं.
ए, दिवस निघायच्या पहिले याला लावा बाहेर. दिवस निघायच्या पहिले याला लावा बाहेर.